शिरपूरमधील करवन नाका परिसर आणि इतर भागातून बुलेट चोरण्याचा छंद हर्षवर्धन जगदाळे आणि त्याचा मित्र किरण कोळी यांना लागला सतत बुलेटवर फिरणाऱ्या हर्षवर्धनची ओळख बुलेट राजा अशी झाली बुलेट चोरी प्रकरणी पोलिसांना संशय होता स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने याबाबत तपास केल्यानंतर खर्दे येथे राहणारे हर्षवर्धन जगदाळे आणि त्याचा मित्र किरण कोळी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले त्यावेळी त्यांनी ठिकाणाहून चोरलेल्या चौदा बुलेट पोलिसांच्या हवाली केल्या या दोघांकडून जप्त केलेल्या चौदा बुलेटची किंमत सात लाख साठ हजार रुपये चोरून आणलेल्या बुलेटपैकी नाशिक जिल्ह्यातील अकरा पुणे जिल्ह्यातील दोन आणि अहिल्यानगर मधील एका बुलेटचा समावेश आहे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील पोलीस कर्मचारी प्रशांत चौधरी राहुल गिली कमले चौधरी जगदीश सूर्यवंशी हर्षल चौधरी गुलाब पाटील यांनी ही कारवाई केली मोटरसायकल चोरीबाबत मान्य पोलीस अधीक्षक सु धुळे यांनी स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता फिरत असताना शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुलगिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच यांना माहिती मिळाली होती की कि एक किसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय त्याप्रमाणे ते त्यांनी विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले त्याला पुन्हा विश्वासात घेतल्या आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे नाशिक शहर आयुक्तालय पुणे शहर आयुक्तालय शिर्डी तसेच पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण चौदा बुलेट चोरी केल्याची कबुली दिलेली आहे तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे राहणार खर्दे शिरपूर तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी राहणार खरदे शिरपूर दोघंही शिरपूरचे आहेत धुळे धुळे जिल्ह्यातील सदर आरोपींकडून एकूण चौदा मोटरसायकल जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत धन्यवाद